नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पहा, या व्हिडिओमध्ये आपण जातवार व सामाजिक आरक्षण आहे जागांची जी विभागणी आहे ती पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण विषयानुसार जागांची जी विभागणी आहे ती केली, त्याचप्रमाणे आपण काही संवर्गांची सामाजिक आरक्षण जागांची जी विभागणी आहे ती पाहिली. तर या व्हिडिओमध्ये आपण VJA या संवर्गासह की 4-5 ज्या संवर्गांची सामाजिक आरक्षण जी विभागणी आहे ती पाहणार आहोत. तर पहा, ही जी विभागणी आहे ती पसंतीक्रम देण्यासाठी पवित्र पोर्टलवर पसंतीक्रम देण्यासाठी तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर पहा, ही जी विभागणी आहे ती 1 ते 5 या स्वतंत्र पदांसाठी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे 1 ते 8 या एकत्रित पदे ज्या ठिकाणी देण्यात आलेली आहे त्यांची मान्य याच्यामध्ये कर केलेले असून 6 ते 8 या पदासाठी ज्या स्वतंत्र जागा आहेत त्याही या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर पहा, सुरुवातीला 1 ते 5 या पदासाठी स्वतंत्र जागा गडचिरोली जिल्हा परिषदमध्ये 13 जागा असून महिलांसाठी 4, माजी सैनिकांसाठी 2, अंशकालीनसाठी 1, प्रकल्पग्रस्त 1, खेळाडू 1 आणि सर्वसाधारण 4 अशा 13 जागा देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर पहा, भंडारा जिल्हा परिषदमध्ये एकूण 8 जागा आहेत. त्याच्यानंतर पहा, बाकीच्या ज्या जागा आहेत तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून या ठिकाणी लिहून घेऊ शकता. त्याच्यानंतर पहा, नंदुरबार जिल्हा परिषदमध्ये 2 जागा आहेत, चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये 2 जागा आहेत, चंद्रपूर जिल्हा परिषदमध्ये 1 जागा आहे, मनमाड नगर परिषदमध्ये 1, सिंहगड नगर परिषद 1, लोणावळा नगर परिषद 1, विटा नगर परिषद 1. त्याच्यानंतर पहा, 1 ते 8 या पदासाठी काही जिल्हा परिषदांनी एकत्रित जागा दिलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी या 50% जागा 1 ते 5 आणि 50% 6 ते 8 या पदासाठी असू शकतील किंवा काही जिल्हा परिषदांमध्ये 1/3 जागा या 6 ते 8 या पदासाठी, म्हणजे जर 3 जागा असतील तर 1 जागा ही 6 ते 8 या पदासाठी असू शकेल. तर पहा, रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये या 47 जागा आहेत, सांगली जिल्हा परिषदमध्ये 14 जागा आहेत, पुणे जिल्हा परिषदमध्ये 14 जागा आहेत, कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये 8 जागा, पालघर जिल्हा परिषदमध्ये 6 जागा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 4 जागा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 1 जागा आणि 6 ते 8 या पदासाठी स्वतंत्र जागा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये 18 असून गोंदिया जिल्हा परिषदमध्ये 12. अशा प्रकारे VJA या संवर्गासाठी 154 जागा या जिल्हा परिषद महानगरपालिका नगरपालिकेमध्ये आहेत. याच्यामध्ये पहा, 59 जागा या सर्वसाधारण आहेत, 8 जागा खेळाडूंसाठी, 1 जागा भूकंपग्रस्तासाठी, 8 जागा प्रकल्पग्रस्तांसाठी, 12 जागा अंशकालीन उमेदवारांसाठी, 22 जागा माजी सैनिकांसाठी आणि 44 जागा या महिलांसाठी राखीव आहेत. तर पहा, ही जी विभागणी आहे तर ती नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. त्याचप्रमाणे विषयानुसार विभागणी पाहण्यासाठी विषयानुसार जी जागांची विभागणी आहे तो व्हिडिओ पाहून पसंतीक्रम देण्यासाठी तुमची तयारी करून ठेवावी.
त्याच्यानंतर पहा NTB या संवर्गासाठी जी सामाजिक आरक्षण जी जागांची विभागणी आहे ती खालीलप्रमाणे आपण पाहणार आहोत. तर चंद्रपूर जिल्हा परिषदमध्ये 1 ते 5 या पदासाठी 1 जागा आहे. गडचिरोली जिल्हा परिषदमध्ये 1 जागा, लातूर महानगरपालिकेमध्ये 1, मंगळवेढा नगर परिषद 1, पाचगणी नगर परिषद 1, सेगट नगर परिषद 1, सांगली जिल्हा परिषदमध्ये 1 ते 8 या पदासाठी एकत्रित जागा 21 आहेत. रायगड जिल्हा परिषदमध्ये 20, सातारा जिल्हा परिषद 16, रत्नागिरी जिल्हा परिषद 13, जालना जिल्हा परिषद 8 जागा, पालघर जिल्हा परिषद 4, कोल्हापूर जिल्हा परिषद 3, बुलढाणा जिल्हा परिषद 2, औरंगाबाद जिल्हा परिषद 1 जागा, नवी मुंबई महानगरपालिका 1, 6 ते 8 या पदासाठी स्वतंत्र जागा सोलापूर जिल्हा परिषदमध्ये 20 आहेत. अशा प्रकारे NTB या संवर्गासाठी एकूण 115 जागा असून त्याच्यामध्ये पहा 32 जागा महिलांसाठी राखीव आहेत, 14 जागा या माजी सैनिकांसाठी, 10 जागा या अंशकालीन उमेदवारांसाठी, 5 प्रकल्पग्रस्तांसाठी, 2 भूकंपग्रस्त, 5 खेळाडूंसाठी आणि सर्वसाधारण 47 जागा. अशा प्रकारे 115 जागा या NTB या संवर्गासाठी राखीव आहेत. पहा NTB या संवर्गानंतर NTC या संवर्गाची सामाजिक आरक्षण जी विभागणी आहे तर ती खालील प्रकारे आहे. पहा गडचिरोली जिल्हा परिषदमध्ये 1 ते 5 या पदासाठी महिलांसाठी 4 जागा आहेत, माजी सैनिकांसाठी 2, अंशकालीन 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्तांसाठी नाही, खेळाडूसाठी 1, सर्वसाधारण 4 अशा एकूण 13 जागा NTC या संवर्गासाठी 1 ते 5 या पदासाठी आहेत. चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये 3, चंद्रपूर जिल्हा परिषदमध्ये 1, नंदुरबार जिल्हा परिषदमध्ये 1, लातूर महानगरपालिकेमध्ये 1, मनमाड नगर परिषद 1, मुरुड नगर परिषद 1, सेगट नगर परिषद 1. त्याच्यानंतर पहा 1 ते 8 या पदासाठी एकत्रित जागा रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये 26 जागा आहेत, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 9 जागा, बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये 6 जागा, कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये 5 जागा, पालघर जिल्हा परिषदमध्ये 5 जागा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 1, 6 ते 8 या पदासाठी स्वतंत्र जागा आहेत. पहा गोंदिया जिल्हा परिषदमध्ये 19 जागा आहेत, भंडारा जिल्हा परिषदमध्ये 15, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये 4 जागा आणि टोटल NTC या संवर्गासाठी 112 जागा असून याच्यामध्ये 32 जागा महिलांसाठी, 13 जागा माजी सैनिक, 9 अंशकालीन उमेदवार, 4 प्रकल्पग्रस्त, त्याच्यानंतर भूकंपग्रस्तांसाठी या ठिकाणी जागा नाही, खेळाडूंसाठी 4 जागा, सर्वसाधारण 50. अशा प्रकारे 112 या जागांची जी विभागणी आहे सामाजिक आरक्षणाने आहे ते अशा प्रकारे आहे. तर त्याच्यानंतर पहा संवर्ग NTD यासाठी सामाजिक आरक्षणाची जी विभागणी आहे ती खालील प्रकारे आहे. पहा गडचिरोली जिल्हा परिषदमध्ये 1 ते 5 या पदासाठी महिलांसाठी 1 जागा आहे, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त खेळाडूंसाठी नाही, सर्वसाधारण 1 आणि एकूण 2 जागा आहेत. नंदुरबार जिल्हा परिषदमध्ये 2 जागा, चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये 2 जागा, सांगली मिरज कुपवाडमध्ये 1-2 जागा, फलटण नगर परिषदमध्ये 1 जागा, शिरपूर नगर परिषद 1, श्रीरामपूर नगर परिषद 1, विटा नगर परिषद 1, 1 ते 8 या पदासाठी पहा एकत्रित जागा आहेत. रत्नागिरी जिल्हा परिषद 27, सांगली जिल्हा परिषद 26 जागा, कोल्हापूर नगर परिषद 23 जागा, सातारा जिल्हा परिषद 3 जागा. त्याच्यानंतर पहा 6 ते 8 या पदासाठी स्वतंत्र जागा आहे. तर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये 16, गोंदिया जिल्हा परिषदमध्ये 12, बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये 4, चंद्रपूर जिल्हा परिषद 1. अशा प्रकारे NTD या संवर्गासाठी 124 जागा आहेत. याच्यामध्ये 50 जागा सर्वसाधारण आहेत, 5 खेळाडूंसाठी, 1 भूकंपग्रस्तांसाठी, 5 प्रकल्पग्रस्त, 11 अंशकालीन उमेदवारांसाठी, 15 जागा माजी सैनिकांसाठी आणि 37 जागा या महिलांसाठी या ठिकाणी राखीव आहेत. तर अशा प्रकारे NTD या संवर्गाची सामाजिक आरक्षण ही जागांची विभागणी आहे तर ती अशा प्रकारे होणार आहे. तर पसंतीक्रमासाठी ही जी विभागणी आहे ती नक्कीच NTD या उमेदवारांसाठी फायदेशीर ठरणारी आहे. त्यानंतर पहा संवर्ग SBC यासाठीची सामाजिक आरक्षण न्याय विभागणी ही खालील प्रकारे असणार आहे. याच्यामध्ये पहा 1 ते 5 या पदांसाठी स्वतंत्र जागांची विभागणी. गडचिरोली जिल्हा परिषदमध्ये महिलांसाठी 2, माजी सैनिकांसाठी 1, अंशकालीन 1, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त खेळाडूसाठी जागा नाहीत, सर्वसाधारण 2. अशा प्रकारे एकूण 6 जागा SBC या कॅटेगरीसाठी आहेत. सांगली मिरज कुपवाड नगर परिषदमध्ये 3 जागा, मंगळवेढा नगर परिषदे 1 जागा, शिरपूर नगर परिषदे 1 जागा, 1 ते 8 या पदासाठी एकत्रित जागा आहेत. पहा पुणे जिल्हा परिषदमध्ये 30 जागा, सातारा जिल्हा परिषद 19, जालना जिल्हा परिषद 7 जागा, औरंगाबाद जिल्हा परिषद 7, रत्नागिरी जिल्हा परिषद 4, पालघर जिल्हा परिषद 1. तर 6 ते 8 या पदासाठीच्या स्वतंत्र जागा या ठिकाणी SBC या संवर्गासाठी नाहीत. अशा प्रकारे SBC या संवर्गासाठी 79 जागा आहेत. त्याच्यामध्ये 29 जागा या सर्वसाधारण आहेत, 3 जागा खेळाडूंसाठी, 1 भूकंपग्रस्तासाठी, 3 प्रकल्पग्रस्तांसाठी, 8 जागा या अंशकालीन उमेदवारांसाठी, 12 जागा या माजी सैनिकांसाठी आणि 23 जागा या महिलांसाठी राखीव आहेत. अशा प्रकारे 79 जागा या SBC या संवर्गासाठी आहे आणि त्यांची जी सामाजिक आरक्षण आणि जी विभागणी आहे तर ते अशा प्रकारे होणार आहे. तर पहा ही जी विभागणी आहे सामाजिक आरक्षण आहे तर ही उमेदवारांना पसंतीक्रम नोंदवण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. त्याचप्रमाणे विषयानुसार जी जागांची विभागणी आहे त्याचाही व्हिडिओ पाहावा आणि आपला पसंतीक्रम नोंदवण्यासाठीची जी तयारी आहे तर ती ठेवावी. तर हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.